ए सुवर्ण, इकडे का?
काय?
एक काम कर ना.
काय काम करू?
मला तेवढं चहा आण ना करून.
ओ गवसा, तुमचं तुम्ही करून प्या. सकाळ धरणं काम करू करू वैतागले मी. एखादी बाय फी लावा कामाला, म्हणजे मला तर आराम भेटन.
बायान कामाला?
हा.
आपल्याला परवडेल का बाई कामाला ठेवायला?
परवडते, काय झालं नाही परवडायला?
आपली काय एवढी जागीरदारी आहे का?
मग ते तुमचं तुम्ही बघून घ्या.
काय बघून घ्या?
कसे पैसे द्यायचे, किती द्यायचे ती. बाय लावा कामाला, मला आराम तर भेटन.
अगं बाय आपल्याला परवडत नसती. आणि आजकालच्या बायांचा काय भरोसा आहे? आहे का काय भरोसा?
का?
नाही भरोसा. त्याच्यापेक्षा एक काम कर तू, काय माहिती आहे का की तुला ना एक हक्काच्या बाईची गरज आहे.
हक्काच्या बाईची गरज?
हा, हक्काची बाई पाहिजे तुला. की कशी की जेणेकरून तुझं धुणं करण, भांडी करण, स्वयंपाक करण आणि तू निवांत अशी बसशील खाटावर. अशी तुला हक्काची बाई पाहिजे, कळलं का? म्हणजे तुझी सगळी कामं केली का नाही, म्हणजे तुझ्या जीवाला आराम भेटन, तू निवांत अशी बसून खाटावर राहशील, आदेश देशील सगळं, ही कर ते कर ग. आणि ते काय करण माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळी ना माझं पाय चेपून देईन, डोकं चेपून देईन.
तुमचं डोकं एक्स्ट्रा चालवायची गरज नाही काय, नाही हे बेलन चपाती सरळ होती ना, तसं तुमचं डोकं बी एका मिनिटात सरळ कर. सरळ सरळ सांगा ना दुसरी बायको आणायची घरात म्हणून.
अगं तुझ्यासाठी मी ती बी सहन करीन.
काय करायची गरज नाही माझ्यासाठी काय सण, कळलं का?
हम्म.
तुमची तर तुमची कामं करा, तुमच्या लेकरांची कामं करा आणि तुमच्या आईचे कामं करा, आणि वरनं दोन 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 महिन्याला तुमची बहिणी तर येते. आता 2 महिने झाले ना जाऊन, काय गरज आहे का परत महागारी यायची?
2 महिने झालं का?
हा, 2 महिने झालं का? लय नाही दिवस झालं.
मग?
2च महिने झाले फक्त जाऊन बहिणीला.
हा.
अहो त्यांची कामं करायला बी काय नाही, त्यांची कामं बी कर, त्यांना आई तर खायला बी घालून हे आलं, पण टोमने देऊ देऊ माझं पोट भरत, त्याचं काय करायचं?
हा.
हा.
मग एक काम कर, आता ती आली का नाही, मग तू बी एक काम कर आता.
काय करू?
तू बी तुझ्या माहेरला जा.
अहो मी आत्ताच गेलते ना, 15 दिवस झालं ना मला जाऊन.
किती दिवस झाले?
15 दिवस झाले आत्ताशे.
15 तर दिवस झालेत ना?
हा.
मग तो बी माहेरला जायचं.
जाऊ का?
हा, तू बी माहेरला जा 15 दिवस.
बरोबर.
हा.
अजून 15 दिवस जाऊ म्हणताय का?
अगं 15 दिवस जा, नाही तर महिनाभर जा, आणि चांगलं राहा जरा तिथं मस्तपैकी आराम करून खा पी, आयतं सगळं तुला भेटन, तुझी बी भावजाई तुला आयतं दिन सगळं.
खरं आहे तुमचं. आता जाते आणि महिना दीड महिना माघारच येत नाही, तेवढाच मला बी आराम.
हा.
हा.
जा मग.
जाते.
पण तुझी भावजाई तुला काय म्हणन?
काय म्हणायची माझी भाऊजाई मला? तिच्या काय बापाचं घर आहे का? माझ्या बापाचं घर आहे. मी हक्काने 2 महिने काय 6 महिने राहीन, तिच्या काय बापाचं जाणार त्याच्यात? तुम्ही लागल तिची साईड घेऊन बोलायला, तुझी भाऊजाई काय म्हणून. तिचा काय अधिकार आहे मला बोलायचा? काय हाय का अधिकार? काय अजिबात नाही. माझी आई आहे तिथं, माझे भाव आहे तिथं, माझा बाप आहे तिथं, माझे आई बापा मला खायला घालतील, त्यासाठी तिचा काय अधिकार आहे मला काय बोलायचा?
होय ना?
मग तुमचं तर काहीतरीच असतं. मी जाणार आणि 1.5-2 महिने राहणार, बघूच काय करते ती. तिच्या काय बापाचं घर नाही ते.
तिने माझ्यावर रुबाब झाडायला तिथं गेल्यावर मी.
आता हे कशी टमाटमा सांगितलं, तिचा काय रुबाब आहे, तिच्या बापाचंच घर आहे काय, तिच्या कोणाचंच घर आहे काय?
मग
तुझ्या आईचंच घर आहे, तुझ्या बापाचंच घर आहे.
माझ्या भावांचं बी घर आहे.
हाय ना?
हम्म.
मग तसेच माझी बहीण माझ्या भावाच्या म्हणजे माझ्या घरी आली, तिच्या आईबापाच्या घरी आली, तुझं काय आहे का त्याच्यात? हा, ती 2 महिन्याला येईन नाही तर 2 दिवसाला येईन. तुझं म्हणलं की रुबाब लगे त्या भावजाईपाशी, आणि हिजा म्हणलं की तुझा म्हणलं की खपत नाही, आहे का नाही? हा, अगं तू बी तिचं तशीच जात असती कोणाची तरी भावजाई म्हणून, हा?
हम्म.
तशीच ती बी येते तुझी हे म्हणून, ननंद म्हणून.
हा, पण तुमच्या बहिणीत आणि माझ्यात काय फरक आहे माहितीये का?
काय?
मी गेलो ना, आई ताट घेते, खाते आणि मोबाईल बघत बसते. मी लक्ष देत नाही कोणाकडे.
मग तशी माझी बहीण आली तर इथं भांडी घासू लागते तुला, स्वयंपाक करू लागते, लेकरांच्या आंघोळ्या घालू लागते, करू लागते का नाही लागत?
कधी तर करू लागते, रोज करू लागते का तुमची बहीण? कधी तर करू लागते.
पण लागते ना. तशी तू तिथं जाऊन जे मशिवने फटकाला मांडून बसती हा, बसतीच का नाही?
हा, बसते की.
काडीच्या कामाला हात लावतीच का?
अहो, तुमची बहीण काम कमी आणि टोमणं जास्त मारते. त्या लेकरांना आंघोळ्या घालायला लागला, अगं सुवर्णा किती माया तुझे लेकरं, चांगली घासून आंघोळ घालत जा म्हणून त्या लेकरांना आंघोळ घालायची. भांडे घासायला बी तसं, अगं किती भांडे काढल्या गेल्या, चांगले घासून काढत जा, तिथं बी मला टोमणे द्यायचे. धुणं धुवायला बी मला टोमणे द्यायचे. आणि काय कामाची आहे हो तुमची बहीण?
म्हणजे स्वच्छ राहा म्हणलं की तुला टोमणं वाटतात, आहे का नाही?
मग माझा संसार आहे, मी काय बी करत, तुमच्या बहिणीला काय येऊन बोलायची गरज आहे का मध्ये मध्ये?
मग तसंच तू अभि तुझ्या भाऊजाईला म्हणायचं, तुझा संसार आहे बाया, तुझा तूच नीटका नाटका सांभाळ, तुला संसार करायचा आहे, मला इथं येऊन नाही करायचा, तुझी तुलाच करायचा आहे, मी बी तुझ्यामध्ये नाक खुपसत नाही, कळलं का?
मी नाक खुपसतच नाही, मी जाते आई ताट खाते आणि मोबाईल बघत बसते.
हा.
मी नाही बघत असं डोकवत नाही त्यांच्या संसारात काय चाललंय ते.
हा. बरं तू आता जातेच का बेलण्याने तुला सरळ करू? बरं बरं बरं, इकडे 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 माघारी, इकडे इकडे इकडे. तू पण आज काय एवढी चिडचिड करायला लागली, काय झालंय तुला? जरा डोकं शांत ठेवा माणसाने.
तुम्हाला काय माहिती असतंय मला किती घरात काम पडते, तुम्ही बघायला येता का?
हां,
दिवसभर इथं लटांगण घेत असता की या खाटावर सावलीला?
अगं ते बेलनच काय हजार वेळा घेऊन येते इथं, त्याची मला भीती वाटते सारखी.
अहो तुम्ही बेनारातले आहे वे?
मग काय
बेनारातले असते तर मला एवढं काम पडलं नसतं घरात. मग कोणचे काम करता हो?
ते बेलन लांब ठेव बरं. ए सौम्या इकडे ये ग. सौम्या, हे बेलन बाळा तिकडं आपल्या घरात नेऊन ठेव ग. हा, जरा कुठेतरी लपवून ठेव हा, बरं का?
हा.
जा जरा लपवून ठेव तिकडे जा.
काय काम आहेत बोला.
ते ते काय झालंय तुला चिडचिड करायला?
हो माझ्या मागचे काम आहेत ना, मला काय सुधरू देणार. हे काम बघून बघून ना मला एवढा वैताग आलाय ना, प्रमाणाच्या बाहेर वैताग आलाय.
हा,
हे काम केले तर करण, नाही तर डायरेक्ट बॅग भरून बाहेर गाठीत बाया. लय वैताग आलाय मला तुमची कामं करू करून, तुमच्या बहिणीचे काम करू करून.
अगं पण तुला तर आताच सांगितलं की तुझ्या भाऊजाईला काय म्हणून त्रास देते तिथं जाऊ जाऊ. तुला कसं आता माझी बहीण आली की तुला त्रास वाटतोय?
वाटतंय का नाही?
अहो, माझ्या भावाला जायला त्रास पडन, तुमच्या काय जातंय हो त्याच्यात?
अगं डोळ्यात बोट घालून माझे डोळे घालावची ना. अगं पण तू काय बी झालं की असं ते असं काय बोट पुढं आणत असतील त्या चेटकिनी उनी नका वाढेल पुढं, मग जाते ना डोळं माझं.
जाऊ द्या की, काम आता कमी पडते ना मला. सारखं टकामाका बघताय ना, अगं हे काम राहिले, अगं ते काम राहिले, अगं हे कर की, अगं ते कर की, तिथं बोलायचं नाहीत महाग माझ्या.
पण एवढी चिडचिड करू नये, डोक्यात ताप होतो चिडचिड केल्यावर, कळलं का?
हो ना.
हा.
किती समजदार हो तुम्ही. इकडे या जरा.
नको नको, इथंच बरं आहे मी.
अहो, इकडे अहो या इकडे.
नको नको नको.
अहो, काय करत नाही.
अहो, नको. नको, मला इथंच बरं आहे.
भया लय अवघड आहे.
सुरक्षित अंतर ठेवा माणसाने.
नाही नाही नाही, कसं आहे माहितीये का, आजकालची दुनिया आहे ना बिनभरोशी झाली आहे.
मला तसंच आवडतं. हा. का, काय झालं?
माणसाला प्रेमाने म्हणले इकडे या.
नको मला, नको प्रेमाने नको. तुझं प्रेम लय खतरनाक आहे, मला चांगलं माहिती.
अहो, या हो.
नको नको.
अहो या इकडे.
नको, तू तुझी तिथंच बरं आहे, आपल्या दुरूनच डोंगर साजरं केलेलं बरं आहे. मला माहिती आहे ना, तू केसाला धरू धरू हानते माझ्या ती.
अहो या.
नको, नको, काय नको.
अहो, नाही काय करत, या.
नको, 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 नको.
अहो, या की, या इकडे,
नको म्हणलं तर. तुझं काय काम आहे ते सांग मला.
भांडे घासून ठेवल्यात, ते मान्यला भांडे लावा.
हा.
चपात्याचं पीठ मळून ठेवलंय, तेच बेल घेऊन हिंडत होते.
हा.
चपात्या लाटायच्या, चपात्या जाऊन लाटा, एवढंच करा माझ्यासाठी.
मग तसं सांग ना.
मग कसं माझं डोकं शांत होईल ना.
असं आहे काय?
हा.
मग लाटतो ना, मग एवढं कशाला चिडचिड करते?
हा, आणि ते बी एक काम करा, तुमची बहीण आहे ना तुमच्या मोठ्या भाऊजीच्या घरी गेली आहे, तर वर चपात्या लाटून ठेवा आणि भांडे मान्यला लावून ठेवा, नाही तर अजून तुमची बहीण आली का अजून ताना ताना करत महाग माझ्या.
हम्म. हा. पण ऐकून घे ना,
मला टोमणे देईन, माझ्या भावाला काम सांगते.
चपात्या मी लाटत नसतोय.
हा, काय करत असताय मग?
मी ना पहिल्यांदा भांडे घासून घेतो, मगच चपात्या लाटणार मी.
भांडे घासले
माझ्या मनाने चालणार, माझं मी काम करणार.
अहो, भांडे घासल्यात नुसते वानेला लावा.
घासलेत काय?
हा.
बरं, भांडे लावून घे ना आधी मी, आणि मगच चपात्या लाटणार मी. आधी चपात्या नाही लाटणार, माझ्या मनाने काम करणार.
काय बी करा, तुमची बहीण यायच्या आधी सगळं करून घ्या, नाही तर अजून तुमच्या बहिणीचे टोमणे खायचे नाही मला.
हा.
मला चपात्या खाऊन पोट भरायचंय, तुमच्या बहिणीच्या टोमणे नाही पोट भरायचं, कळलं का? निघा.
चालतंय चालतंय.
तुमची बहीण यायच्या आधी सगळी कामं करून घ्या.
चालतंय.
आणि परत विचारल्यावर काय सांगणार आहे?
अगं डोळ्यात जाय ना नकती.
बरं काय सांगणार आहे? मी केलंय म्हणून सांगायचं सगळं काम.
काय सांग? तू केलंय म्हणून ना? चालतंय.
विचारलं तर सांगा.
हा हा.
हा जावा.
नाही इचरायच्या आधी सांगतो की मग तू सगळा स्वयंपाक हिने केलाय, कसा झालाय सांग.
मग लगेच तुमच्या बहिणीला तुम्ही केलाय म्हणून. तुम्हाला चपात्या जरा चांगल्या येतात, मला येत नाहीत, पण तुमची बहीण म्हणन चपात्या हे तू केलेल्या दिसते त्यात, तुझ्या बायकोने केलेल्या दिसत नाही, तर काय म्हणायचं? बायकोला आता चांगली ट्रेन केली, तिने चपात्या केल्या. निघा आता, मी तुम्हाला तुमच्या बहिणी चांगलं ओळखून आहे, कळलं का?
चालतंय चालतंय.
हं. आवाज जावा की लवकर.
चाललो की बया. काय ही बया असली भेटली काय दाशीन काय जणू.
नुसता वैताग वैताग आणला ह्या लोकांनी कामं करून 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 करून. आणि जरा नीट बोललं ना डोक्याच नाचायला चालू करतात माझ्या. असेच बोललं ना तेव्हा नीट नाटके वागतात माझ्यासोबत. हे बेल नाही तर ठेवून गेलेले माणसाची तरच जरा डोक्यातच घालते नेऊन.